नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे अंगापूर या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडते. या मैदानात सर्व नामांकित बैलं आलेले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर देखील आलेला आहे. मित्रांनो, आज आपला बकासूरची गाडी आहे ती सर्व प्रेक्षकांच्या मनातली जी गाडी होती ती गाडी आज पळताना आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो. तर राजधानी एक्सप्रेस, बलमा आणि बकासूर ही गाडी आज आपण गटाला पळताना बघितली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. याच्या अगोदर जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा त्यांनी नक्कीच गुलाल घेतलेला आहे मित्रांनो. आणि ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा अनेक बैलगाडा प्रेक्षकांनी, बैलगाडा शौकीनांनी चित्ता आणि हरणाची गाडी पळाली अशी उपमा दिलेली आहे, कारण की गाडीच अशी पळते, गाडीला असं स्पीड जास्त असतं. तर आज गट क्रमांक 26मध्ये गाडी पळाली तास क्रमांक 4वरती आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेतला. त्यानंतर गाडी सेमीसाठी पात्र झाली होती आणि आपल्या सर्वांना प्रश्न पडला होता की आता कितव्या सेमीत गाडी येणार. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बलमा यांची गाडी आपल्याला सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर बकासूरचं सेमी पुन्हा एकदा शेवटच्या टप्प्यातच आलेलं आहे. तर बकासूर आणि बलमा ही गाडी सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5वरती पळताना आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आपल्या लाडक्या बकासूर आणि बलमाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.